नमस्कार, Ujja's Healthy Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत फ्लावरची भाजी. चमचमीत अशी फ्लावरची भाजी कशी तयार करायची हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत, त्याच्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं एक गड्डा फ्लावरचा घेतलेला आहे. फ्लावर व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथं पाहू शकता याप्रमाणे ना फ्लावरचे आपल्याला व्यवस्थित असे तुरे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्लावर कट करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हा फ्लावर जो आहे तो गरम पाण्यामध्ये ना आपण छान असा धुवून घेणार आहोत. तर इथं गरम पाणी घेतलेलं आहे आपण, गरम पाण्यामध्येच आपण फ्लावर धुवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये जर काही छोटे छोटे कीटक वगैरे असतील तर ते निघून जातात. इथं अगदी छान असं गरम पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून आपल्याला व्यवस्थित असे आता हे फ्लावरचे जे तुरे आहेत व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इथं भाजीची तयार करून घेऊयात. इथं 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे सोलून, अर्धी गड्डी लसणाची घेतलेली आहे सोलून, कोथिंबीर, एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे बिया काढून, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पातळ चिरून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो आहे तो अगदी व्यवस्थित असा बारीक आपण चिरून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो चिरून झाल्यानंतर आहे ना आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये 1 इंच आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत आपल्याला तयार करून आणि त्याच्यामध्येच आपण लसूण घेतलेला आहे तो लसूण टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे संपूर्ण जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित दरदरीत असे आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता अगदी व्यवस्थित असे खलबत्त्यामध्ये मी हे सर्व साहित्य कुटून घेतलेले आहे आणि त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता फ्लावर व्यवस्थित आपल्याला हाताने चोळून असा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि ते पाणी जे आहे ते निथळून घ्यायचं आहे फ्लावरमधलं. आणि आता भाजी तयार करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचा आहे, आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचा आहे, पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि ज्या 2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहेत त्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आता हे संपूर्ण जिन्नस परतून झाल्यानंतर आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा जो आहे तो अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता कांदा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये ना आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला 1 मिनिटभरासाठी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो व्यवस्थित असा पटकन परतून व्हावा यासाठी आपल्याला आहे ना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं ना टोमॅटो लवकर शिजतो आणि छान असा मऊ शिजतो. तर इथं पाहू शकता आपण संपूर्ण जिन्नस व्यवस्थित परतून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये आलं, लसूण आणि जी कोथिंबीर घेतलेली होती आपण छान अशी दरदरीत कुटून घेतलेली होती तीसुद्धा आपण व्यवस्थित या पद्धतीने या मिश्रणामध्ये आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर आता इथं आहे ना आपल्याला ह्या स्टेपला आपल्याला व्यवस्थित असे मसाले टाकून घेणार आहोत आपण. अर्धा चमचा आपण इथं हळद टाकून घेतलेले आहे, 1 ते 1.5 चमचा आपल्याला काळा मसाला टाकून घ्यायचा आहे, 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथं लाल तिखट घेतलेला आहे. तर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. इथं आपल्याला मसाले व्यवस्थित असं थोडंसं आपल्याला एक 4 ते 5 चमचे पाणी टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले आपले जास्त करपणार नाहीत. तर आता मसालेसुद्धा अगदी 1 मिनिटभरासाठी आपण परतून घेतलेले आहेत. आता जो फ्लावर आहे तो फ्लावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा फ्लावर जो मसाला आहे परतून घेतलेला तो मसाला आपल्याला फ्लावरला व्यवस्थित असा कोट करून घ्यायचा आहे. या संपूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित असा फ्लावर आपण परतून घेतला की याच्यामध्ये आपल्याला ना अगदी अर्धा कप इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणीसुद्धा आपल्याला गरमच वापरायचं आहे इथं. तर पाहू शकता तुम्ही अगदी अर्धा कप, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी याच्यात कमी अधिक करू शकता, पण अर्धा कप पाणी जरी टाकलं ना तर छान अशी लपतपीत भाजी तयार होते. तर इथं अर्धा कप पाणी टाकून झालेलं आहे आपलं आणि अगदी 5 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेतलेली आहे भाजीची, कारण की भाजी ना आपण गरम पाण्यामध्येच आपण फ्लावर टाकलेला होता, त्याच्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. इथं पाहू शकता अगदी चमचमीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे. फक्त एकदा आपण आहे ना भाजी सर्व करून घ्यायच्या आधी मिठाचं प्रमाण कमी अधिक थोडं चेक करून घ्यायचं, थोडं कमी वाटलं तर अजून मीठ आपण टाकू शकतो. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे. वरून अगदी थोडीशी आपण चिरलेली कोथिंबीर जी आहे ती टाकून घ्यायची आहे. ही भाजी तयार करताना आपण आहे ना थोडंसं अगदी छान अशी लपतपीत तयार केलेली आहे, खूप अशी सुकी भाजी तयार केलेली नाही आहे. भाकरीसोबत आणि चपातीसोबत व्यवस्थित अशी चुरून खाण्यासारखी आपण ही भाजी तयार केलेली आहे. या पद्धतीची भाजी आपण तयार करून टिफिनलासुद्धा नेऊ शकतो. तर तुम्हाला आजची जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. आणि चॅनलला नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच चमचमीत आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.